नमस्कार, मी विनोद पाटील. आवाज तरुणाईच्या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण Buldhana लोकसभा मतदारसंघातल्या तरुणांचा आवाज ऐकणार आहोत. बुलढाण्यातल्या जिजामाता महाविद्यालयामध्ये आपण आलो आहोत. या महाविद्यालयात विद्यार्थी आणि तरुण मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. त्यांना राहुल गांधी, मोदी यांच्याविषयी काय वाटतं, त्यांच्या काय भावना आहेत, इथल्या स्थानिक खासदारांनी काय कामगिरी केलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतं, या सगळ्या गोष्टींचा, प्रश्नांचा आपण धांडोळा घेणार आहोत. आपल्यासोबत हे तरुण आणि विद्यार्थी जमलेले आहेत. मला सांगा की तुम्हाला राहुल गांधी हवेत की मोदी 2019ला पंतप्रधान म्हणून?
आम्हाला जो रोजगार देईन तो
पण राहुल की मोदी, मग कुणाला एकाला तरी मतदान करावं लागेल.
सध्या तरी आम्ही पंतप्रधान मोदींना देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, मोदी की राहुल?
8 मार्च 2019पर्यंत, 8 मार्च 2019पर्यंत जे महाराष्ट्रातील रोजगारांना बेरोजगार आहेत त्यांना रोजगार देतील त्यांना आम्ही मतदान करू. आमचं तर ठाम मत आहे, आम्ही मोदींचाच पाठिंबा देऊ, कारण 8 मार्चपर्यंत महाराष्ट्रातील 2 लाख D.Ed B.Ed धारक, नंतर मेगा भरतीतील विद्यार्थी आणि पोलीस भरतीतील विद्यार्थी यांना जर योग्य न्याय मिळत असेल तर मोदी ठाम आहोत आम्ही.
बरं, म्हणजे मार्चपर्यंत भरती नाही झाली तर मग राहुल गांधी का?
मार्च नंतर जर भरती 8 मार्चपर्यंत भरती झाली नाही तर वोटिंग आमच्या हातात आहे, कोणाला करायचं.
हे जे सरकार आहे मोदी सरकार, हे विकासाच्या मुद्द्यावर पूर्णपणे फेल ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये निश्चलीकरण नाही, माझं म्हणणं आहे हे सरकार फेल ठरलेलं आहे, मग याचा अर्थ येणाऱ्या इलेक्शनमध्ये सरळ सरळ काँग्रेसच यायला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला कोण, मोदी की राहुल?
त्याचं कारण असं आहे सर, निश्चलनीकरणाचा मुद्दा असा होता की त्याच्यामुळं सर्वांचे जे व्यवहार आहे, व्यापार आहे हे म्हणजे देशदोडीला मिळालेलं आहे. त्यात कालच अर्थसंकल्प जो सादर झाला त्याच्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला 2 हेक्टर असणाऱ्या शेतकऱ्याला 6,000 रुपये देत आहे. जो शेतकरी आपल्या सालगड्याला वर्षभराचे लाख रुपये देतो त्याला 6,000 रुपये कुठून पुरणार आहेत? त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा म्हटला तर काल NCOचा जो अहवाल आला त्याच्यामध्ये बेरोजगारीचा जो दर आहे सर 60% तर तो दर 27% गेला. याला कारणीभूत कोण आहे तर हेच सरकार आहे.
सर, काँग्रेस होती तेव्हा पण बेरोजगारी होतीच ना,
बरं, मग आता वाढलेलं नाही आहे.
वाढली, मान्य करतो मी. मग त्यासाठी आमचा पाठिंबा सध्या गव्हर्नमेंटला, मोदीला, जे पण जेव्हा जो बेरोजगारी कमी होईल तर आमचं मत त्यांना जाईल.
बरं, आपल्याकडे काही तरुणी आहेत, विद्यार्थिनी आहेत. तुला काय वाटतं, मोदी की राहुल?
सर, मला मोदी वाटते. आता
का म्हणजे मोदी का यायला हवेत पुन्हा?
त्यांनी पण मुलींसाठी पण खूप सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. GST पण काढला. GSTमुळे काही लोकांना होत आहे त्रास, पण त्यामुळे आपल्या देशासाठी एक चांगली संधी भेटणार आहे. आपला देश त्यामुळे प्रगतीच्या मार्गावर जाणार आहे.
पण GSTमुळे बरेच बेरोजगार झाले, बरेच उद्योगधंदे बंद पडले, असा एक आरोप होतो. तुला काय वाटतं?
हो सर, हा आरोप होत आहे, पण त्यामुळे एक देशाला दिशा मिळालेली आहे GSTमुळे.
राम मंदिरचा मुद्दा गाजतोय, तुला वाटतं राम मंदिर व्हायला हवं की नको?
मला नको वाटते. आत्तापर्यंत जे काही बेरोजगारी आहे त्याच्यावरती त्यांनी काहीतरी करायला पाहिजे आणि नंतर राम मंदिराचा मुद्दा उठवला पाहिजे.
बरं, मग तू मोदींना मत देणार की राहुल गांधी?
निश्चितच राहुल गांधी, राहुल गांधी, कारण युवा नेता आहे आणि ते युवांसाठी नक्कीच काहीतरी करतील असं वाटतंय मला.
मोदी सरकार यांनी पाकिस्तानला धडा शिकवला वगैरे वगैरे असं बोललं जातं.
मोदी सरकार फक्त खोटे आश्वासनं करते, बाकी काहीच नाही करत आहे सध्या. आणि याच्यानंतर मला तरी वाटते ते आता नाही येणार निवडून. त्यांनी फक्त खोटी आश्वासनं घेऊन आमची मतं लुटलेली आहे आतापर्यंत.
मोदी सरकार येणार की राहुल?
सर, मोदी सरकारच येणार, कारण की मोदी सरकार एका सरकार आहे की ते डायरेक्टली ॲक्शन घेऊन टाकतं. जसं की आपण पाहू शकतो की अगोदरच्या जे शासन होतं त्यामध्ये सैनिकांचा जो इश्यू होता त्यांना पाहिजे तितकी सवलत मिळत नव्हती, परंतु आता मोदी सरकार आल्यापासून जे सर्जिकल स्ट्राईक झालं, एक नाही तर म्यानमारमध्ये सुद्धा एक सर्जिकल स्ट्राईक झालं होतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे माझे आपसातले बरेचसे सैनिकामध्ये आहे, तर त्यांनी सांगितलं की अगोदर आम्हाला 35 किलोचा पिट्टू घेऊन कमीत कमी 20 किलोमीटर पायी जावं लागत होतं, परंतु मोदी सरकार आल्यानंतर त्यांनी तिथपर्यंत रस्ते नेले. म्हणजे सैनिकाच्या दृष्टीने आपल्याला माझं म्हणणं असं व्यक्तीपेक्षा देश श्रेष्ठ आहे, तर देशाचा विकास जर करायचा तर मोदी सरकारला आणावंच लागणार आहे.
की प्रियंका गांधी आल्यामुळे काही फरक पडणार, काँग्रेसला फायदा होणार?
नाही सर, हे सरळ सरळ फायदा तर काही होणार नाही, परंतु हे घराणेशाहीचं राजकारण होईल. घराणेशाही राजकारण आजपर्यंत पाहिलं की काँग्रेस जे पक्ष आहे, काँग्रेस पूर्णपणे जे महात्मा गांधी असू द्या की गांधी घराण्यापर्यंत त्यांची परंपरा पूर्ण चालत आली. कोणती नेता असला, कोणते आमदार खासदार त्यांच्या घराण्यातलाच त्यांना पाहिजे. हे सरळ सरळ घराणेशाहीचं राजकारण काँग्रेस सरकार करत असतं. आणि येणाऱ्या प्रियंका गांधीचा माझ्या मते तर काहीच परिणाम होणार नाही काँग्रेसवर बी आणि भारतीय राजकारणावर सुद्धा. ही एक तुच्छ गोष्ट आहे, आपण त्या हा मुद्दाच नाही घ्यायला पाहिजे. सरळ सरळ मुद्दा आपला हाच पाहिजे की रोजगारीचा मुद्दा पाहिजे, देशातली आरोग्याची व्यवस्था पाहिजे. नरेंद्र मोदीबद्दल सर मी ते याबद्दल आपण जे जे समाधानी नाही सर, जी जनतेचं मत आणि ते आमचं मत असेल.
बरं, समाधानी.
जनतेला जर वाटलं तर काँग्रेस आवडेल तर काँग्रेस, तर राष्ट्रवादी आपलं सॉरी भाजप आवडेल तर भाजप.
ठीक आहे, जनता म्हणजे तुम्हीच आहात, तुम्हाला जे आवडेल ते जनतेला आवडेल. मला सांगा की आता सांख्यिकी विभागाचा अहवाल आला आणि बेरोजगारी वाढली आहे असा एक मुद्दा पुढे आला आहे. तुम्हाला वाटतं की मोदी सरकार आल्यानंतर बेरोजगारी वाढली आहे?
की गेल्या 70 वर्षापासून जवळपास भारतावर राज्य करतंय काँग्रेस. 70 वर्षापासून काँग्रेस राज्य करतंय, मग या 70 वर्षात बेरोजगारी वाढली नाही का? या 5 वर्षात बेरोजगारी वाढली का? मान्य आहे, ठीक आहे, 5 वर्षात रोजगार निर्माण झाला नाही, पण काही का प्रमाणात होत नाही रोजगार निर्माण झाला. 5 वर्षात देशाचा विकास होणार आहे का? जर तुम्हाला देशाचा विकास करायचा असेल तर एका नेत्याला तुम्हाला जवळपास 10 ते 15 वर्ष द्यायला हवे, यावर मी ठाम आहे सर.
तुम्हाला काय वाटतं, मोदी की राहुल?
माझं मत आहे सर की जो विकास करेल तो येईल, पण त्यांनी जो मुद्दा मांडला त्याच्यावर मी बोलू इच्छितो. जर ते म्हणताय की बेरोजगारी वाढली नाही तर NCOचा अहवाल खोटा आहे का? तुमचा अर्थसंकल्प मांडण्याच्या अगोदर 2 सदस्य राजीनामे देतात. तुमच्या RBIचे पहिले गव्हर्नर असेल रघुराम राजन सारखा देशाला मिळणारा हिरा तुम्ही गमावला आहे. त्याच्यानंतर उर्जित पटेल आले, त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. आता NCOच्या 2 सदस्यांनी राजीनामा देऊन तो अहवाल फुटलेला आहे आणि त्याच्यात सरळ सांगितलं की 60% 27% बेरोजगारी केलेली आहे. जर तुम्ही म्हणता की काँग्रेसच्या काळात नव्हती, मग आता 27% हा रेशो 5च वर्षात गेलेला आहे ना. 70 वर्षाचा तर मुद्दा नंतरचा आहे.
या अर्थसंकल्पाचा येणाऱ्या मतदानावर परिणाम होणार का?
नक्कीच हा अर्थसंकल्पच यासाठी होता.
इंटरिम बजेट होतं, म्हणजे असंच अर्थ की येणाऱ्या काळात निवडणूक होणार आहे आणि हा अर्थसंकल्प त्या निवडणुकीत डोळ्यासमोर ठेवूनच मांडण्यात आलेला आहे. त्यामुळे या बजेटमध्ये सर्व वर्गांना न्याय मिळणार हे नक्कीच होतं.
तुम्हाला असं वाटतं का की कुणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाही आणि यावेळेस तिसऱ्या आघाडीचं सरकार येईल जसं 96-97ला, अशी काही परिस्थिती वाटते का?
मे बी असू शकते सर, पण तिसरी आघाडी नको आहे आपल्याला. कन्फर्म कोणाला तरी वोट द्यावं लागेल, पण या दोन व्यतिरिक्तही कोणता तरी माणूस आहे. आता फॉर एक्झाम्पल म्हटल्यावर अरविंद केजरीवाल 2 टक्क्यावरून 26 टक्क्यावर त्यांनी आरोग्य शिक्षणावरचा खर्च नेला. This is a big revolution in our Indian education system. त्याच्यामुळे मला अरविंद केजरीवाल सारखे लोक यायला पाहिजे राजकारणामध्ये असं वाटतं.
वा वा, यांनी एक वेगळा मुद्दा मांडला आहे की अरविंद केजरीवाल सारखी लोकंसुद्धा राजकारणात यायला हवीत.
लोक कन्फ्यूज झालेले की मोदी हवा का राहुल हवा, मोदी हवा का राहुल हवा. त्यामध्ये देशाचा विकासच कुठं चालू आहे? नुसतं दोघांचे भांडणं चालू आहे की मोदी हवा का राहुल हवा.
जो अर्थसंकल्प सादर केला आणि शेतकऱ्यांना 6,000 रुपये वार्षिक देणार तुम्ही, जर आपण साधा विचार केला तर एक सिलेंडर 900 रुपयाला पडतंय, एक महिन्याला सॉरी वर्षाला 12 सिलेंडर पडतायत, तर मग 12 सिलेंडरची व्हॅल्यू किती होते आणि तुम्ही आज 6,000 रुपये देतायत, तर हे शेतकऱ्यांचे आसू पुसण्यासाठी देतायत की तुमचं मतदान वाढवण्यासाठी करतायत? मला तरी वाटतं या 6,000 रुपयामध्ये कोणाचंही एका शेतकऱ्याच्या एका पूर्ण फॅमिलीचा एका महिन्याचा खर्चसुद्धा होणार नाही. ही फक्त निवडणूक प्रचारासाठी लढवलेली शक्कल आहे अर्थसंकल्प 2019.
बरं, यांचं म्हणणं आहे की फक्त निवडणुकीसाठी अर्थसंकल्प मांडण्यात आला आहे. मी आता स्थानिक मुद्द्याकडे येतो की Buldhana लोकसभा मतदारसंघात जे सध्याचं नेतृत्व आहे म्हणजे खासदार आहेत त्यांच्या कामगिरीवर, प्रतापराव जाधवांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात?
कामगिरी <clears throat> चांगलेली आहे सर त्याची, पण कसं आहे आज रोजी जे हे सरकार आलेले BJP हे टोटल युवा पिढी आलेले आहे आणि नाराजी अशी की कोणत्याच क्षेत्रातल्या जागा काढलेल्या नाही, बरोबर. आणि आता मार्चपर्यंत जर जागा नाही आल्या ना तर हे सरकार आम्हीच आणलं आणि आम्हीच पाडणार एवढं ठाम
हां, नाही, पण मग बुलढाण्याचं काय? बुलढाण्यात मग हे सत्ताधारी शिवसेना सत्तेत सहभागी आहे, मग इथून पण तुम्ही शिवसेनेला खालसा करणार का?
100% सर्वच, कारण आम्ही आणलेले आणि आम्हीच सरकार पाडणार.
बरं, तुम्हाला काय वाटतं की बुलढाण्यात आता सत्ता म्हणजे बुलढाण्यात उमेदवार बदलेल का, म्हणजे खासदार बदलेल का?
नक्कीच बदलणार आणि बदलायलाच पाहिजे. मागच्या 10 वर्षात प्रतापराव जाधव साहेबांनी जी कामगिरी होती ती अत्यंत, म्हणजे मी त्याला 10 पैकी फक्त 2 मार्क्स देऊ शकतो.
विजयराज शिंदे साहेबांनी जे बुलढाण्यासाठी कार्य केलं होतं ते अत्यंत मोलाचं होतं आणि जे खासदार साहेबांनी जिल्ह्याच्या नात्याने जे कार्य करायला पाहिजे होतं ते म्हणजे माझ्या मते तरी समाधानी नाही आहे आणि पुढच्या वेळेस
मग काय वाटतं आता चेहरा बदलेल का Buldhana जिल्ह्यात?
चेहरा बदलेल, नक्की बदलेल सर चेहरा.
अभी तक जो मीन्स कांग्रेस को इतने साल मिले उन्होंने कुछ किया नहीं, तो अब ये चांस बीजेपी को भी देना चाहिए इन लोगों ने. तो फिर मीन्स जो अभी 5 साल में तो इतना कुछ होने वाला है नहीं, तो वो जितना भी कर रहे हैं, जैसे फॉरेन कंट्रीज से वो फ्रेंडशिप कर रहे हैं अपने लिए, मीन्स वो एक सिक्योरिटी अपने लिए मेंटेन कर रहे हैं, उतना कांग्रेस ने कुछ किए नहीं, वो मेन बात है.
शिक्षण केल्यानंतर आम्हाला नोकरीचा फार मोठा प्रश्न असतो, तर काय इथं स्थिती काय आहे? जे मुलं शिकून जातात, ग्रॅज्युएशन होऊन जातात, पोस्ट ग्रॅज्युएशन होऊन जातात, त्यांना रोजगार इथं मिळतो का?
सर, ग्रॅज्युएशन झाल्यानंतरही मुलांना जॉब मिळत नाही का?
काय परिस्थिती आहे?
ग्रॅज्युएशन कंप्लीट डिग्री हातात असल्यावरही मुलं बेरोजगारीसारखे फिरतात, इकडे तिकडे भटकतात. काय सर, ग्रॅज्युएशन डिग्री आपल्या हातात असल्यावरही मुलांना जॉब मिळत नाही. कोणी कोणी इथं पार्ट टाईम जॉब करून पण शिक्षण करत आहे. मग त्यांचा रिस्पॉन्सही चांगला देतो, पण मग आपल्याला तसं काय कमतरता पडते सर स्टुडंटमध्ये की जे पुढे त्यांना जॉब मिळत नाही?
ओके, यांना इथं स्थानिक पातळीवरच जॉब मिळत नाही असं, म्हणजे रोजगार मिळत नाही असं त्यांची एक खंत आहे. तुला काय वाटतं?
सर, जो ये कास्ट ओरिएंटेड देते हैं, कैटेगरी कास्ट, इनको ज़्यादा प्रेफरेंस देते हैं, तो ये इक्वालिटी रखना चाहिए इन लोगों ने. जैसे SC OBC open वालों को ये सीट्स इतने अवेलेबल करते नहीं है और बच्चे वही डिग्री लेके आते हैं, तो इनको जॉब्स एडमिशन के लिए बहुत तकलीफ जाती.
बरं बरं, ठीक आहे. यांचा आरक्षणाचा मुद्दा आहे, यांनी उद्धृत केलेला. तुम्हाला काय वाटतं?
सर, इथं तयारी करणारा प्रत्येक मुलगा स्पर्धा परीक्षेचा आहे सर. पण स्पर्धा परीक्षेचं BJP सरकारने इतकं वाटोळं केलेलं आहे सर. आज प्रत्येक केस प्रत्येक परीक्षेची केस आज न्यायालयात आहे सर. प्रिलिम, मुख्य आणि इंटरव्ह्यू, जनरली MPSCचे 3 स्टेजेस असतात, पण आता प्रिलिम, मुख्य, इंटरव्ह्यू, मॅटमध्ये केस, उच्च न्यायालयात केस आणि सर्वोच्च न्यायालयात केस, असे 6 स्टेजेस करून ठेवलेले आहे सर यांनी. आणि याला जबाबदार फक्त राज्य सरकार आहे, त्याच्यामुळे नो BJP, बॅन BJP.
बरं आहे, जबाबदारी राज्य सरकारवर ढकलली आहे, मात्र भाजप त्यांना नको आहे. तुम्ही सांगा.
माझ्या भावानं जो आत्ता मुद्दा मांडला स्पर्धा परीक्षेचा, राज्याच्या बाबतीत बोलतोय, केंद्राच्या बाबतीत मी नरेंद्र मोदीच्या पाठीशी सदैव राहील, पण राज्याच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर खरोखर जो मुलगा या ठिकाणी स्पर्धे परीक्षेची तयारी करतोय त्या मुलाच्या बाबतीत BJP सरकारनं फार अन्याय लावलाय राज्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर, कारण की जागा या फार अल्पशा निघत आहे.
बरं,
आता ॲड आली STIच्या जागा 34-35, एओसोच्या जागा 25, म्हणजे एक प्रकारची राज्यात स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांची या ठिकाणी थट्टा लावली आहे सर त्यांनी. आता
म्हणजे नाही, मला तुम्हाला असं म्हणायचं की बेरोजगारी वाढली आहे.
माझं राज्याच्या बाबतीतलं मत सांगतोय सर तुम्हाला. राज्याच्या बाबतीत BJP सरकार
नाही, निवडणूक लोकसभेची आहे, आपण मोदींवर चर्चा करतोय, तर मला सांगा की मोदींबद्दल तुम्हाला काय वाटतं?
निवडणूक जरी लोकसभेची असली तरी आपल्याला राज्यातील आपण महाराष्ट्रातले असल्या कारणानं आपल्याला महाराष्ट्राचे मुद्दे मांडावे लागणार आहे. मी महाराष्ट्राच्या बाबतीत साफ BJPच्या विरोधात आहे आणि केंद्रात मी सदैव मोदीच्या पाठीशी आहे सर.
बरं, यांचा मुद्दा लक्षात आला आहे. हे मोदींचे समर्थक आहेत, परंतु यांना राज्यात मात्र सरकार नको आहे भाजपचं. तुम्हाला काय वाटतं की राम मंदिर हवं आहे की नको आहे आणि ते किती महत्त्वाचं आहे?
सर, राम मंदिर हा 1992पासूनचा विषय सुरू आहे आणि तो आजपर्यंत झालेला नाही आहे. म्हणजे सरकारची स्वतःची इच्छा नाही आहे की राम मंदिर व्हावे. जर सरकारची स्वतःची इच्छा असती तर जेव्हा 2014मध्ये सरकार निवडून आलं होतं तेव्हाच राम मंदिर झालं असतं. आज अध्यादेश वगैरे सुप्रीम कोर्टात जायची गरज नसते.
ओके, पण म्हणजे हवं आहे की नको आहे?
हां सर, राम मंदिर हवं आहे. राम मंदिर कोणाला नको, कोणाला फायदा नाही आहे, पण सर प्रत्येकाची एक भक्ती असते, आस्था असते, ती जपून ठेवण्यात एक महत्त्वाचं कार्य पार कर.
हवं आहे. का हवं आहे, त्याच्याने काय फायदा होणार?
तेव्हा राम मंदिराचा मुद्दा ज्यावेळेस इलेक्शन होतं त्याच वेळेस निघतो, तोपर्यंत आता बरोबर यांना म्हणणं आहे 4 महिन्यावर आचारसंहिता लागणार आहे, लगे मंदिर वही बनाएंगे, झेंडा हम वही लगाई देंगे.
बरोबर.
पण संतोष सर खरं सांगतो की राम मंदिरामुळे सामान्य शेतकऱ्याचं भलं अजिबात होणार नाही. जर राम मंदिरामुळे सामान्य शेतकऱ्याचं भलं होत असेल तर राम मंदिराची पहिली वीट आम्ही टाकू.
ओके, जर सामान्यांचं राम मंदिरमुळे भलं होत असेल तर पहिली वीट हे रचणार आहेत असं मत त्यांनी दिलंय.
ह्या आपल्या देशामध्ये आता सध्या एक फॅड आलं पुतळे उभा करण्याचं, तो मग सरदार पटेलांचा असो, शिवाजी महाराज असो की आणखी कुठला असो, तुम्ही कोटीनं त्या गोष्टीवर खर्च करताय, पण तुमच्या मूलभूत सुविधांचं काय? तुम्ही लोकांना आरोग्याच्या सुविधा देताय त्याचं काय? तुम्ही रोजगाराचे प्रश्न मिटवत नाही त्याचं काय? त्याच्यापेक्षा तुम्हाला पुतळे महत्त्वाचे का? ठीक आहे, पुतळे उभे करून त्या लोकांना जर श्रद्धांजली वाहिल्या जात असेल, त्याच्यापेक्षा जर ही जनता खुश झाली तर त्याच्यापेक्षा जास्त श्रद्धांजली त्यांना याच्यापेक्षा काय असू शकते?
इथे खूप जण म्हटले की नरेंद्र मोदींनी काहीच नाही केलं, काहीच नाही केलं. आतापर्यंत किती केलं, जेवढं कोणत्याच पंतप्रधानांनी केलं नसेल. त्यांनी मुलांसाठी स्किल इंडिया असे कौशल्याचे म्हणजे त्यांनी कोर्सेस काढले. त्यांनी
बरं, स्किल इंडियाचे कोर्सेस काढले, Buldhana जिल्ह्याला काय फायदा झाला? स्किल इंडियातनं किती रोजगार निर्माण झाला?
बुलढाणा रोजगार जरी नसेल निर्माण झाला तरी आपण स्वतःचं स्वतः करू शकतो.
बोल.
पार्लरचे कोर्सेस निर्माण केले त्यांनी, कम्प्युटरचे कोर्सेस काढले आणि तसंच ग्रामीण भागात
आधीच्या सरकारच्या काळात कॉम्प्युटर कोर्सेस आणि पार्लर नव्हतं का?
पण असं म्हणजे एवढं फ्री नव्हतं आणि एवढं त्याची जागरूकताही नव्हती. आणि त्यांनी गरीब म्हणजे जे लोक ग्रामीण भागातले त्यांच्यासाठी उज्ज्वला म्हणून योजना काढली.
बरं
त्यामुळे ज्यांच्या घरात सिलेंडर नव्हते, गॅस सिलेंडर, त्यांच्या घरात गॅस सिलेंडर पोहोचले आणि भरपूरशा खूप त्यांनी सुविधा केल्या आणि जेवढे कोणी केलं पण नसतील आतापर्यंत.
बरं, तुला काय वाटतं?
सर, हिने जे गॅस सिलेंडरचा मुद्दा मांडला तो एकदम चुकीचा आहे. त्यांनी सबसिडी दिली. 900 रुपयाचे सिलेंडर घरात पैसे नसताना कसे देणार आहेत गरीब लोक?
बरं
900 रुपयाचे सिलेंडर देऊन त्यांना 300 रुपये सबसिडी खात्यात पडते. वेळेवर पैसे नसल्यानं सबसिडीचा काय फायदा?
बरं
मोदी नकोय.
बरं, यांना मोदी नको आहे. बोल.
पण या दुनियात एवढं गरीब कोणीच नाही की त्यांच्याजवळ 900 रुपये नसतील सिलेंडरसाठी.
बरं, काय हिचं काय म्हणणं आहे बघ त्याच्यावर.
सर, 900 रुपये नसतील. तुला माहिती आहे का की आता आपण सिटीत राहतो म्हणून आपल्याला माहिती आहे, खेडेगावात काय चाललं आपल्याला माहित नाही. लोकांचे जेव्हा शेतातला माल विकतो तेव्हाच लोकांकडे पैसे येतात, तसे पैसे नसतात लोकांकडे.
बरं
पण सर एक गोष्ट, पण आतापर्यंत तर त्यांचे तर सिलेंडर पण नव्हते ना, ते तर पोहोचले.
बरं,
सर, सिलेंडर नव्हते पण त्यांना असे पैशाचं हे तर नव्हतं ना सर की आपण काड्या ते शेतात जात होते, काड्या आणत होते, त्यांनी हे केले पण पैसे नव्हते त्यांच्याकडे. आता त्यांना उसनवारी पैसे घेऊन व्याज काढून सिलेंडरचे पैसे भरायला लागत आहेत.
बोल.
पण कोणी बळजबरी करते का की तुम्ही सिलेंडरचा आणा?
बरं, हिचं म्हणणं आहे बळजबरी करत नाही कोणी, तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या. तुझा काय मुद्दा आहे?
सर, मग त्यांना ते फायदा होतोय म्हणून ते घेतात ना, पण त्यांना थोडी माहिती की मोदी आपल्याला फायद्याच्या याच्यातून आपल्याला पूर्ण तोट्यात टाकतोय तो पूर्ण.
बरं
आता सध्या त्यांनी सबसिडी बंद केली.
प्रत्येक एलपीजी गैस मतलब इतना आसान नहीं है एलपीजी गैस को म्हणजे लिक्विफाइड करना. As a student of science मैं बताए, उसकी प्रोसेस बहुत ज़्यादा बड़ी होती है और सब लोगों को अवेलेबल करना इतना आसान नहीं होता है.
बरं, या दोघींनी तिघींनी मुद्दे मांडले आहेत की मोदी का हवेत आणि मोदी का नको, त्यांच्या योजना फसव्या आहेत की त्यांच्या योजना लाभकारक आहेत हे मांडलं आहे.
सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी हे मोदी एकमेव पर्याय आहे भारतासाठी.
बरं.
पण बेरोजगारीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते पर्याय असू शकत नाही आणि असणारही नाही.
मला असं वाटतं की यावेळेस मोदीच निवडून येईल, कारण की त्यांनी विदेशी कंट्रीसोबत आपलं हे इंटरॅक्शन केलं आहे, त्यामुळे मोदीच येणार यावेळेस.
बरं, आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं नाव उज्ज्वल केलं असं यांना म्हणायचं आहे.
तुकाराम महाराज सांगितलं, जैसे ठेवलीचे अनंते तैसेचे रावेन, आता चित्ती असू द्यावे समाधान. आणि सर, येणारा कोणताही पक्ष असो, फक्त असं व्हायला नको की उघड्यापाशी नागडं गेलं आणि रातभर थंडीनं मेलं. बस सर, याच्यापेक्षा जास्त नाही.
म्हणजे यांनी अभंगाच्या माध्यमातून भावना व्यक्त करून पुन्हा मोदीच येतील असे संकेत दिलेले दिसत आहेत.
तुम्हाला जर ATM, तुम्हाला सर्व व्यवहार डिजिटल करायचे तर तुम्ही ATMवर चार्ज का ठेवताय? तुम्ही मिनिमम तुमच्या अकाउंटमध्ये 2000 2500 पाहिजे. 2000 2500 सर्वसामान्य माणूस कुठून ठेवू शकणार?
सगळ्या तरुणांनी, विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी आणि तरुणींनी वेगवेगळी मते मतांतरे इथं मांडलेली आहेत आणि राहुल गांधी आणि मोदी यांचं सरकार यावं की नको यावं याबद्दलही त्यांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. बुलढाण्याच्या तरुणांचा आवाज आपण ऐकलात. ह्या चर्चेला आपण इथंच विराम देऊया. पाहत राहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.